नमस्कार, स्वागत तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. जम्मू काश्मीरच्या pahalgamमध्ये बावीस एप्रिलला आतंकी अतिरेक्यांनी हल्ला केला. सव्वीस लोक मारल्या गेली. मारल्या गेल्यामध्ये जास्त हिंदू होते, कारण विचारून मारल्या गेलं हिंदू होत आहेत का. त्यानंतर स्त्रियांना सोडण्यात आलं, मुलांना सोडण्यात आलं, फक्त पुरुषांना मारलं. हा जगातला पहिला असा आतंकी हमला असेल ज्यात पुरुषांना शोधून शोधून मारण्यात येतं, धर्म विचारून मारण्यात येतं. कारण आतंक्यांना फक्त मारायचं असतं, ते अंधाधुंद गोळीबार करतात. जसा मुंबईवर हल्ला झाल्यावर रेल्वे स्टेशन व्हीटी किंवा ते जे ताजमध्ये जो हमला झाला होता, हल्ला झाला होता, तो तसलाच प्रकार. पण इथे एका डिझाईनच्या सोबत हे करण्यात आलं, कारण pakistanला भारतात दंगा करायचा होता. pakistanला हे माहित होतं की भारतात राजकारण सगळ्या हिंदू मुसलमानांवर चालू आहे, त्यामुळे बरेचसे एजंट्स आपल्याला फ्रीमध्ये मिळतील. आणि तसंच झालं. या हल्ल्यानंतर खूप न्यूज चॅनलचे अँकर आणि अँकरनिया असंच म्हटलं तरी चालेल, सारखं हिंदू विचारून मारलं, हिंदूंना मारलं, हिंदूंना मारलं. आणि मग त्या गोष्टींना त्यांनी भरपूर सपोर्ट केला, जिथे काही भगवादारी, काही तथाकथित उग्र हिंदुत्ववाले चिंटू, त्यांनी सव्वीस मारले, आम्ही सव्वीसशे मारू, मुसलमानांना मारू, जम्मू काश्मीरच्या पोरांना कॉलेजमधून हाकलून द्या, मुसलमानांना मारा, आपल्याला आता कलमा पडायला पाहिजे, आर्टिकल चोवीस ते आर्टिकल एकोणतीस बंद करा. त्यात खासदार होते, बरेचसे लोक होते, पण यातल्या एकाचाही कोणी सगा त्या हल्ल्यात गेला नव्हता. त्यामुळे हे दुसऱ्याच्या चुलीवर भाकरी भाजत होते. पण आज ही गोष्ट मी तुम्हाला का सांगतो, कारण त्याच बावीस तारखेच्या हल्ल्यात भारतीय नौसेनेचा सव्वीस वर्षाचा युवा लेफ्टनंट विनय नरवाल गेला. अगदी सोळा एप्रिलला मसुरीला एका भव्य समारोहामध्ये त्याचं लग्न झालं हिमांशी नावाच्या मुलीशी. त्यानंतर तीन दिवसांनी एकोणवीस तारखेला त्यांच्या कर्नाल या राहत्या गावी शहरात एक रिसेप्शन झालं मोठं.
आणि एकोणीस तारखेच्या रिसेप्शन नंतर वीस तारखेला ती एक सुट म्हणजे सुट्टी घेऊन एकवीस तारखेला ते हनीमूनसाठी जम्मू काश्मीरच्या pahalgamला आले. तसं पाहिलं तर त्यांना स्वित्झर्लंडला जायचं होतं, परंतु नेव्हीमध्ये असल्यानं विदेशी जायचं म्हटल्यावर खूप कागदपत्र आणि त्यांना वाटलं वेळही नाही, सुट्टी कमी, मग ते स्वित्झर्लंड सोडून द्या, आपल्या भारतातल्या स्वित्झर्लंडमध्ये जाऊया. म्हणून ते pahalgamच्या बैसारण घाटीमध्ये आले, कारण बैसारण घाटीला मिनी स्वित्झर्लंड बोललं जातं. तिथे आले, नवरा बायको खुश होते, भेळ खात होते एका भेळीच्या दुकानावर. तिथे ते स्टॉल लागलेले असतात तिथे त्या हिरव्यागार लॉनवर. नवरा बायको भेळ खात होते. इतक्यात एक पुरुष येतो तिथे आणि विनयला विचारतो, तू मुसलमान हो क्या? तो बोलतो नाही. तो त्यांनी नाही म्हटला म्हटल्या त्याच्या डोक्यात गोळी घालतो, तो खाली पडतो. त्याची बायको नवविवाहित हिमांशी, तिला कळतच नाही काय झालं. ती जोपर्यंत सावरते तोपर्यंत गोळ्याची बौछार होते, त्याच्या छातीत गोळ्या, त्याच्या गळ्यात गोळ्या, आणि मग असं पाहिलं की बाकीकडनं ओरडाओरडी सुरू होते आणि एकदम मारामारी सुरू. सोळाला लग्न, एकोणीसला रिसेप्शन, एकवीसला हनीमून, बावीसला मृत्यू. काय तर जीवन पाहिलं असेल तिने. आणि मग तेवीस एप्रिलला जेव्हा विनयचं पार्थिव शरीर श्रीनगरच्या मार्गे दिल्लीला आणण्यात आलं आणि मग तिथनं कर्नालला गेलं. कर्नालला पूर्ण सैन्य सन्मानासोबत त्याचा अंतिम संस्कार केला. हिमांशीनी तिरंग्यामध्ये लपटले तिरंग्यामध्ये लपेटलेल्या आपल्या पतीच्या त्या ताबूत म्हणजे तो जी शवपेटी होती तिला मिठी मारली आणि म्हणाली, मी प्रार्थना करती करती की त्यांच्या आत्म्याला शांती मिळेल मिळावी. फारच सुंदर जीवन, किती जगलेत ते चार दिवस, फारच सुंदर जीवन जगलो आम्ही. मुझे उन पे गर्व है, मला गर्व आहे त्यांच्यावर. आणि जय हिंद म्हणून तिने सॅल्यूट केला आणि त्या शवपेटीपासून दूर झाली. एक मे दोन हजार पंचवीस ला कर्नालमध्ये हिमांशी म्हणाली आणि तिचं वक्तव्य हे सगळ्या या चिंटू, हे जे पाकिस्तानी एजंट आहेत ना, जे भारतात हिंदू मुसलमान करतायत, एजंट आहेत ते पाकिस्तानचे, हे टेलिव्हिजनवर काम करणारे सारखे भडकवणारे एजंट आहेत पाकचे, त्यांना भारताशी काही देणं देणं नाही. त्यांच्या सगळ्यांच्या थोबाडीत मारून ती काय म्हणते, एक महिला, मला हे कधीही नको, मला हे कधीही आवडणार नाही की या देशात मुसलमानांचा द्वेष केला जाईल. काश्मीरी लोकांच्या विरुद्ध तुम्ही बोलता ते थांबवा. आपल्याला शांती पाहिजे, फक्त शांती, न्याय मिळेल माझी अपेक्षा आहे. परंतु हा हल्ला झाल्यावर काही धर्मांध लोकांनी जे एक जहर द्वेषाचं या देशात पसरायला सुरू केलं ते करू नका. ज्या युवा महिलेचा पती लग्नाच्या चौथ्या दिवशी हनीमूनला आतंकी मारतात, तिचं दुःख आभाळापेक्षाही मोठं. परंतु भारतीय सेनेच्या एका सैनिकाची बायको होती ती. चार दिवसात त्या बाईवर एवढा परिणाम झाला, त्या मुलीवर इतका परिणाम झाला की तिच्यासाठी देश पहिले, मग आपलं दुःख. आणि हे जे आहेत नालायक हिंदू मुसलमान करणारे, यांना देशाशी काही घेणं देणं नाही. यांना फक्त निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हिंदू मुसलमानांमध्ये भांडणं करायची आहेत. पण या देशाच्या मुसलमानांनी आणि हिंदूंनी खूप संयम पाळला, खूप संयम पाळला आणि हा देश सेक्युलर आहे असं दाखवून दिलं. सेक्युलर म्हटलं की बऱ्याच लोकांच्या अंगात येतं, पण अटल बिहारी वाजपेयीचा एक उत्तर जावेद अख्तरला दिलेलं की भारत सेक्युलर है और रहेगा था, और भारत इसलिए सेक्युलर नहीं कि संघ और बीजेपी है, भारत इसलिए सेक्युलर है कि हिंदुत्व सेक्युलर है. हिंदू सबको अपनाता है. अरे नास्तिक भी हमारे यहाँ हिंदू है, इससे ज्यादा मैं क्या बताऊं. असे सांगणारे ते अटलजी आणि त्यांच्या पार्टीचे हे आताचे जे लोक मारा गोली मारो सालो को म्हणणारे, हे अक्षरशः पाकचे एजंट आहेत. पाकिस्तानी मनसुबा, कोणाचा फायदा होणार होता एवढं लक्षात ठेवा. हिंदू मुसलमान केल्याने कोणाला फायदा होणार आहे? कोण या सव्वीस शवावर भाकरी भाजतंय एवढं लक्षात ठेवा. त्या मुलीचा व्हिडिओ पण तुम्हाला त्या भारताच्या पराक्रमी मुलीचा, पोरीचा व्हिडिओ पण तुम्ही पहा.
The entire nation to pray for him, that wherever he is, he's in good spirit, he's healthy and he's at peace. That's the only thing that I want. There is one more thing that I want. I do not want any hatred towards anybody. This is what is happening. People going against Muslims or Kashmiris, we don't want this. We want peace and only peace. Of course, we want justice. Of course, the people that have done wrong with him should be punished. All of us are going to blood our donate today.
हा होता तिचा व्हिडिओ. तिच्या प्रत्येक वाक्यात देशप्रेम भरपूर ओतू चाललंय आणि इथे सत्तेची भूक उती चालली. निवडणुका, सत्ता पाहिजे, हिंदू मुसलमान करा. तेव्हा त्या मुलीला रोल मॉडेल माना. एवढ्या युवा वयात चार दिवसात त्या सैनिकाकडे ती शिकली. हे आपल्या भारतीय सैनिकाचं कॅरेक्टर आहे. ज्या देशाची ते रक्षा करतात, छातीवर गोळ्या घालून त्या देशाचं स्मशान बनवलं, नंदनवन बनवलं. आज राष्ट्र महाराष्ट्रामध्ये एवढंच. पुन्हा येतो उद्या काही विषयासोबत. नमस्कार. पाहत रहा Rashtra Maharashtra.